चला, आपण काय करायचंय? मराठीतून इंग्रजी शिकायची आपल्याला. पण इंग्रजी शिकण्यासाठी दररोज सरावाची खूप गरज आहे. सरावाने इंग्रजी आपल्याला येणार आहे. पाहायचं, मी बोलणार आहे, त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? मी बोलणार आहे, I am going to speak. I am going to speak. मी अभ्यास करणार आहे. I am going to study. I am going to study. मी लिहिणार आहे. I am going to write. I am going to write. मी वाचणार आहे. I am going to read. I am going to read. मी घर स्वच्छ करणार आहे. I am going to clean the house. I am going to the I am going to clean the house. मी शेताला जाणार आहे. I am going to the farm. I am going to the farm. बघू नकोस, हलू नकोस, बोलू नकोस, जाऊ नकोस, येऊ नकोस, खाऊ नकोस. वाक्य वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की हे वाक्य नकारार्थी वाक्य आहे. पण हे कोणत्या काळातील आहे? तर साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. म्हणून इथं डू आलेलं आहे. Do not. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे डोंट. बघा इथं do N O T not. Do नॉटचं संक्षिप्त रूप काय आहे? डोंट आहे. D O N apostrophe T, don't हे do नॉटचं संक्षिप्त रूप आहे आणि हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. नकारार्थी वाक्य असेल तर डू हे सहाय्यकारी क्रियापद. डू आणि डज हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एकवचनी कर्त्यासाठी डज वापरतात. बघा इथं, बघू नकोस, don't look. D O N apostrophe T, don't look म्हणजे बघू नकोस. हलू नकोस, don't move. बोलू नकोस, don't talk. Don't talk. जाऊ नकोस, don't go. येऊ नकोस, don't come. खाऊ नकोस, don't eat. पळू नकोस, don't run. सांगू नकोस, don't tell. हसू नकोस, don't laugh. पुसू नकोस, don't wipe.
पहा, इथं मी वाक्य लिहिलेले आहे. आपण अगोदर वाक्य वाचायचे. वाक्य वाचल्यानंतर विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पहा इथं, तू खोटे बोलत आहेस, तो खोटे बोलत आहे. या वाक्याच्या शेवटी इथं आहेस आहे आणि इथं आहे आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे आहे म्हणजे हे वर्तमान काळातील वाक्य आहे, पण कोणत्या वर्तमान काळातील? पहा इथं तू हे काय आहे? कर्ता आहे. खोटे बोलणे हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळ म्हणायचं. त नंतर आहे, चालू वर्तमान काळामध्ये एम, is आणि आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एम, is, R आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो आणि चालू वर्तमान काळामध्ये वापरतात ते. आता एक नंबरला तू, तुला you, number एक, नंबर दोन आणि नंबर तीन असं तुम्ही करून घ्या, म्हणजे तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने तुम्ही वाक्य लिहू शकता. नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन जर लिहिला तर इंग्रजीमध्ये नंबर एक घ्यायचं, एक नंतर दोन घ्यायचं नाही, तर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. एक झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा आणि राहिला नंबर दोनचा. मग या क्रमाने वाक्य घेऊन आपण इंग्रजी वाक्य तयार करू शकतो. एक नंबरला तुला, तुला यू, आहेसला यू आर येणार आहे. यू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद, यू ला आर आहे, आहेसला आर. You R lying, खोटे बोलणे, लाय म्हणजे खोटे बोलणे, एल I लाय म्हणजे खोटे बोलणे, तर lying, L Y I N G. इथं मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे, ई चा लोप झालेला आहे, वाय आलेला आहे. L Y I N G, ing हे चालू काळामध्ये लागतो, इंग. You R lying, तो खोटे बोलत आहे, तो नंबर एक, खोटे बोलत नंबर दोन, आहे नंबर तीन, याप्रमाणे घ्यायचंय. एकला तोला इंग्रजी ही म्हणतात, याची ही म्हणजे तो, नंबर एक झालं आणि इथं आहे घ्यायचं आहे, एक वचनी कर्ता आहे, आहे साठी इज घ्यायचं आहे. I S is म्हणजे आहे, he is lying, L Y I N G. बघा इथं I N G प्रत्यय लागलेला आहे, ई चा लोप झालेला आहे, तो ला ही, आहे ला इज, खोटे बोलत lying, he is lying. Phone वाजत आहे, आहे हा शब्द म्हणजे हे वर्तमान काळातील वाक्य आहे. वाजत, त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळ, त आहे, लक्षात ठेवा. आता नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन. नंबर एक ला काय घ्यायचंय? फोन. फोनला the phone.
The phone, P H O N E phone, the phone. त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. आहेला is, the phone is. वाजत, R I N G ring म्हणजे वाजणे, हे मूळ क्रियापद आहे. इथं इज हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. चालू काळामध्ये, चालू वर्तमान काळ असेल, चालू भूतकाळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, चालू काळामध्ये I N G प्रत्यय लागतो. मी जेवत आहे, I am eating. मी पळत आहे, I am running. बघा, फोन वाजत आहे, the phone is ringing. Pipe गळत आहे, पाईप नंबर एक, the pipe, P I P pipe, पाईपला the pipe, number एक झालं. आता आहे घ्यायचं आहे is, I S is म्हणजे आहे. गळत, L E A K leak म्हणजे गळणे, हे मूळ क्रियापद आहे. L E A K leak म्हणजे गळणे मूळ क्रियापद आहे. इथं इज हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, म्हणजे हे चालू वर्तमान काळातील आहे. मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. The pipe is leaking. बाहेर गरमी होती, होती हा शब्द भूतकाळातील आहे. पाहिलं, it was hot outside. Was म्हणजे होता, होती, हॉट म्हणजे गरम, बा आउटसाइड म्हणजे बाहेर. It was hot outside. मला पेन दे. गिव्ह म्हणजे देणे, दे. गिव्ह मी, मला दे. Give me the pen, give me the pen. तुला भूक लागली नाही का? Didn't you get hungry? Didn't म्हणजे did not. Did आलेलं आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. Didn't you get hungry? हे कठीण नाही, हे अवघड नाही किंवा हे कठीण नाही. This is not hard. This is not hard. Is नॉटचं संक्षिप्त रूप आहे isn't. I S N apostrophe T, isn't. Isn't म्हणजे is not. ते हसत होते. होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे, तर नंतर होते असेल, हे चालू भूतकाळातील वाक्य. तेला दे, होतेला वेअर, हसतला लाफिंग. They were laughing. ते माझं आहे, ते माझं होतं आहे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे म्हणलं तर हे वर्तमान काळातील वाक्य आहे, समजून घ्यायचं. होता, होती, होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. ते माझं आहे, तेला it, It आहेला is, it is. माझला mine, M I N E mine म्हणजे माझा, माझी, माझे. It is mine. ते माझं होतं. तेला इट, होतला वाज, डब्ल्यू एस वाज म्हणजे होता, होती. It was माझला mine, M I N E mine. It was mine. माझं पोट अगदी भरून गेलं आहे. I am so full. I am so full. I am so full. मी ते विकत घेईन. घेईन, जाईन, करेन. तर हे भविष्यकाळी वाक्य, हे साध्या भविष्यकाळातील वाक्य आहे. भविष्यकाळामध्ये will, shall, will हे सहाय्यकारी क्रियापद येतात. I will buy it. I will, I विलचं संक्षिप्त रूप आहे बघा इथं. हे आय विलचं संक्षिप्त रूप असं लिहायचं. I will buy it. हे काय आहे? प्रश्नार्थक वाक्य आहे. म्हणजे वाक्य कोणत्याही काळातलं असलं तरी देखील प्रश्नार्थक जर वाक्य असेल तर एक नंबरला प्रश्नार्थक शब्द येतो. या वाक्यामध्ये काय हे प्रश्नार्थक शब्द आहे. कायला what, W H A T what आणि सहाय्यकारी क्रियापद. प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक शब्दानंतर क्रियापद येणार आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद. आहेला is, what is, हेला this, T H I S this. बघा, हे दिस केव्हा वापरायचं? एखादी वस्तू एकच आहे, एकच वस्तू आहे पण ती आपल्या जवळ आहे, म्हणजे फळा माझ्या जवळ आहे. This is a board, this is a green board. भिंत आहे माझ्या जवळ आहे, This is a wall. म्हणजे एकच वस्तू असायला पाहिजे आणि आपल्या जवळ असायला पाहिजे, त्यावेळी दिस वापरतात. आणि दॅट केव्हा वापरायचं? T H A T that हे केव्हा वापरायचं? तर एकच वस्तू पण माझ्यापेक्षा माझ्याहून लांब आहे, अंतर लांब आहे, म्हणजे ती खिडकी असेल, दरवाजा असेल, That is a window. म्हणजे एकच वस्तू पण आपल्यापासून जर लांब असेल त्यावेळी दॅट वापरायचं आणि जवळ असेल तर दिस वापरायचं. मग पुढचं आहे, कोणाला लागलं का? Anybody hurt? Anybody म्हणजे कोणाला. Anybody, B O D Y, A N Y B O D Y. Anybody hurt? H U R T hurt म्हणजे लागलं का? Anybody hurt?